मंडळी, आज आपण हिरव्या मिरचीचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. मस्त चवीचं असं हे लोणचं होतं. अगदी कधीही तुम्ही हे लोणचं करू शकता. थोडं थोडं करून ठेवलं तरी चालतं, वर्षभराचं करून ठेवला तरी चालेल. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता लोणच्यासाठी मी पाव किलो हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत. ह्या जरा मीडियम तिखट आहेत, फार तिखट पण नाही आणि अगदी कमी तिखट पण नाही. मीडियम तिखट अशा पाव किलो मिरच्या आणल्या. त्या मी स्वच्छ धुतल्यात आणि कोरड्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. बारीक अशा ह्या मिरच्या आपल्याला इथं कट करायच्या आहेत. देठाचा भाग मी काढून ठेवलाय आणि मग मिरच्या चिरल्यात. बघा, इतक्या बारीक आपल्याला ह्या मिरच्या चिरायच्या. इथं मी सगळ्या मिरच्या चिरलेल्या आहेत. साधारण पाव किलो मिरच्या मी घेतलेल्या, त्या चिरून झाल्यात. आता साधारण एक 100 ग्रॅम आलं घेतलं, त्याची सालं काढली आणि ती सुद्धा एकदम बारीक चिरून घेतलेली आहेत. आता आपल्याला मसाला काय लागणार आहे बघूया. पाव किलो मिरचीसाठी मी पाऊण वाटी मोहरी डाळ घेतलेली आहे. ही मोहरी डाळ किराणा मालाच्या दुकानात सहज मिळते. त्यानंतर अर्धी वाटी मीठ घेतले, एक मोठा चमचा हिंग, 4 लिंबाचा रस आणि अर्धी वाटी मेथी दाणे घेतलेले आहेत. आता हे मेथी दाणे आपण जराशे कुटून घेऊयात, हे अशा पद्धतीनं. आता ज्या बाउलमध्ये मला लोणचं करायचं आहे त्याच्यामध्ये मी प्रथम मीठ घालून घेतलं, त्याच्यानंतर मोहरी डाळ घातली. आता आपल्याला इथे हिंगाचा जरा जास्त वापर करायचा आहे, त्यामुळे एक मोठा चमचा मी हिंग घेतलेला आहे. हिंगाचा वास चांगला लागला पाहिजे. तसंच आपण जे मेथी दाणे कुटलेले आहेत ते घेतले. आता एकीकडे मी एक वाटी तेल कडकडीत तापवलेलं आहे. आता हे कडकडीत तापवलेलं तेल आपल्याला ह्या मसाल्यावर घालायचं आहे. विशेषतः आपण जे मेथी दाणे कुटलेले आहेत त्याच्यावर आणि हिंगावर घालायचं, म्हणजे ते तळले जातं. अशा पद्धतीनं सगळं तेल मी ह्याच्यात घातलेलं आहे आणि आता हे मी मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्याच्यात मी थोडी हळद पण घातलेली आहे बरं का. आता हा मसाला पूर्ण गार होऊन द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण ज्या बारीक चिरलेल्या मिरच्या आणि बारीक चिरलेलं आलं आहे ते घालूया. आल्यामुळे या लोणच्याचा स्वाद तर वाढतोच, पण खाताना मध्येच एक आल्याचा तुकडा लागला की अजूनच लोणच्याची रंगत वाढते. आता ह्याच्यामध्ये मी एक अर्धी वाटी लिंबाचा रस घालत आहे. साधारण 4 लिंबाचा रस बिया काढून मी इथं घातलेला आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बघा, मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स केले. आता हे आपलं मिरचीचं लोणचं तयार आहे. एक 8 दिवस तरी हे लोणचं मुरायला लागतं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा तेल गरम करून गार करून आपण ह्याच्यामध्ये घालायचे. तसंच मिठाचा आणि लिंबाच्या रसाचा सुद्धा अंदाज तेव्हा आपल्याला येतो. मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? आहे ना सोपी? अगदी असंच पाव पाव किलो मिरच्या आणून तुम्ही हे लोणचं वर्षभरात कधीही करू शकता. मस्त चवीचं असं हे लोणचं असतं. तुमच्या आवडीनुसार तिखट, कमी तिखट, मीडियम मिरचीचं लोणचं तुम्ही करू शकता. आल्यामुळे ह्या मिरचीच्या लोणच्याचा स्वाद खूपच छान लागतो. मग मंडळी, हे लोणचं नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.